नमस्कार, मी Dr. Suraj Pawar, Chairman व मॅनेजिंग डायरेक्टर, कॅन्सर व robotic surgeon, Kolhapur Cancer Center. Dysphagia. Dysphagia म्हणजे गिळताना होणारा त्रास किंवा काही अन्न पाणी गिळताना इथे अडकल्यासारखं वाटणे, त्याला Dysphagia म्हणतात. आणि Dysphagia हा एक डेंजर सिग्नल आहे अन्न नलिकेच्या कॅन्सरचं. त्यामुळे कुठल्याही प्रकारे गिळताना त्रास होणे, अडकल्यासारखं वाटणं छातीमध्ये किंवा काही ॲडव्हान्स केसेसमध्ये आवाज बदलणे, ही सारखी सगळी जी लक्षणं आहेत ही अन्ननलिकेच्या कॅन्सरची असू शकतात. Dysphagia जर झाला तर ताबडतोब इन्व्हेस्टिगेशन्स करून घेणं गरजेचं आहे. आणि तपासणी अगदी सोपी आहे. Endoscopy म्हणजे साधी दुर्बीण घालून आपण जे अन्ननलिका, जठर हे आतून बघितलं जातं. तिथे काही गाठ, जखम असेल, ट्युमर असेल तर त्याचं बायोप्सी सुद्धा त्याच वेळी घेतली जाते. आणि ही OPD procedure आहे, म्हणजे तपासणी करून पेशंट लगेच घरी जाऊ शकतो. त्या बायोप्सीचा रिपोर्ट 2-3 दिवसात येतो. अर्ली स्टेजमध्ये ह्या कॅन्सरचं निदान करणं खूप गरजेचं आहे. लकीली अन्ननलिकेच्या कॅन्सरचं अर्ली स्टेजमध्ये निदान होऊ शकतं, कारण Dysphagia हे लक्षण आढळलं की ताबडतोब आपण टेस्ट केलं आणि हे लक्षण जे आहे डिस्फेजियाचं, म्हणजे गिळताना होणारा त्रास, हे लगेच आढळतं, कारण अन्ननलिका ही छोटी पाईप आहे आणि तिथे ट्युमर झाला तर गिळताना त्रास होणे हे साहजिक आहे. त्यामुळे ते लक्षण अर्ली स्टेजमध्ये सुद्धा दिसून येतं. अर्ली डायग्नोसिस जर झालं तर त्याला ट्रीटमेंट घेऊन आपण आजार पूर्णपणे बरा सुद्धा करू शकतो. अन्ननलिकेच्या कॅन्सरचं ऑपरेशन हे अतिशय मेजर ऑपरेशन आहे. पूर्ण अन्ननलिका इथून ते पोटापर्यंत पूर्ण अन्ननलिका काढली जाते. त्याच्या आजूबाजूचे लिम्फ नोड्स म्हणजे अवधानं काढली जातात आणि जठर जे आहे हे जठर पिशवीसारखं असतं, त्या जठरचं ट्यूबमध्ये कन्व्हर्शन केलं जातं, गॅस्ट्रिक ट्यूब, आणि ती ट्यूब मग आतल्या आत खेचून इथे उरलेल्या अन्ननलिकेला जॉईन केली जाते. म्हणजे पेशंट खाऊ पिऊ शकतो, नॉर्मल पॅसेज राहतं, अन्न सगळं खाऊ शकतो, सॉलिड फूड खाऊ शकतो, त्याचा नंतर काहीही त्रास होत नाही. तर हे जे ऑपरेशन जे आहे पूर्वी छाती उघडून मेजर अशा पद्धतीने केलं जायचं. आता हे जे ऑपरेशन आहेत आम्ही हे Minimally invasive surgery म्हणजे थोरॅकोस्कोपी किंवा रोबोटिक सर्जरीने हे ऑपरेशन करतो आणि छातीची चिरफाड न करता पूर्ण अन्ननलिका इथपासून इथपर्यंत डिसेक्ट केली जाते. त्याच्या आजूबाजूचे सगळे लिम्फ नोड जे आहेत ते सगळे क्लिअर केले जातात आणि हे असं ॲडव्हान्स टेक्निकने हे ऑपरेशन केल्यामुळे रिकव्हरी पेशंटचे लवकर असते, पोस्ट ऑपरेटिव्ह पेन कमी होतं, वेदना कमी होतात, ब्लिडिंग कमी होतं, इन्फेक्शनचे चान्सेस कमी असतात आणि हे ऑपरेशन अशा प्रकारे सक्सेसफुल आम्ही करतो. Robotic surgery, thoracoscopic surgery आपण रुटीनली अन्ननलिकेच्या कॅन्सरसाठी कोल्हापूर कॅन्सर सेंटरमध्ये करतो. अन्ननलिकेच्या कॅन्सरसाठी ट्रीटमेंट जे आहे आपलं Kolhapur Cancer Center खूप फेमस आहे, कारण ही माझी स्पेशालिटी आहे. 2007 साली मी एक नवीन टेक्निक डेव्हलप केली होती दुर्बिणीद्वारे अन्ननलिकेच्या ऑपरेशनची, की ज्याला आता Pawar technique असं मानलं जातं. ती टेक्निक आता पब्लिश झालेली आहे इंटरनॅशनल जर्नल्समध्ये आणि ह्या टेक्निकप्रमाणे संपूर्ण जगभरामध्ये आता ऑपरेशन केली जातात. रोबोटिक पद्धतीने हे ऑपरेशनसुद्धा Pawar टेक्निकने आम्ही पूर्णपणे सक्सेस करतो. मला सांगायचा मुद्दा एवढाच आहे की Dysphagia जर असेल, गिळताना जर त्रास होत असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. ताबडतोब डॉक्टरांकडे जाऊन Endoscopy किंवा हे बायोप्सी हे करून लवकरात लवकर निदान करून घ्या. आणि जरी हा कॅन्सर झाला तरी आपण advance surgery, chemotherapy, radiation therapy ह्याच्या कॉम्बिनेशनने हा आजार पूर्णपणे बरासुद्धा करू शकतो. त्यामुळे कॅन्सर झालाय म्हणजे कॅन्सल झालं असं नाही, ह्या कॅन्सरवरती सुद्धा आपण मात करू शकतो. अर्ली स्टेजमध्ये अर्ली डायग्नोसिस आणि अर्ली ट्रीटमेंटने हा कॅन्सर पूर्णपणे बरासुद्धा होऊ शकतो.